गावठी भाषेत मिरग म्हणतात. मिरगाची वाट बघत बसलोय. आणि शक्यतो जर आपल्याला ॲग्रीमध्ये काम करायचं असेल तर पुणेरी सदाशिवपेठी शब्द न वापरता त्या गावातील लोकल शेतकऱ्यांचे शब्द वापरा. त्यांना काय होतं, ते शेतकऱ्याला समजणं सोपं जातं आणि त्यांना वाटतं हाही आपल्यातलाच एक आहे. जर आपण पूर्ण शुद्ध पुणेरी जर त्यांना सांगायला गेलो, मृग नक्षत्राची वाट बघत बसतोय, तो म्हणतो उठ आणि जा, आम्ही नाही वाट बघत बसलो. त्यामुळे ते शब्द शिका. प्रत्येक रिजनमध्ये प्रत्येक शब्द वेगळे. आपल्याकडं पश्चिम महाराष्ट्रात आळूच्या पानाला आळूचं पान म्हणतात. मागच्या वर्षी सुरुवातीला जेव्हा मराठवाड्यात गेलो होतो त्यावेळेस ते शेतकऱ्याला म्हणलं आळूचं पान आहे का, तो म्हणलं आलू की खेती नाही करते हम लोग. तिकडं चमकोरा म्हणतात. विदर्भात अजून वेगळंच काहीतरी म्हणतात, विदर्भात काहीतरी त्याला वेगळंच नाव आहे. सो एनिवेज, तिथले शब्द, लोकल शब्द शिका, ते शिकणं होईल ऑटोमॅटिक, जेणेकरून शेतकऱ्याशी तुमचा डायरेक्ट कनेक्ट होईल, हार्ट टू हार्ट कनेक्ट होईल. ओके, तर शेतकऱ्याला मी एक आवर्जून प्रश्न विचारतो. आज आपण प्रत्येकजण मिरगाची वाट बघत बसलोय, पडेल याची खात्री आहे का हो?
काही गॅरंटी
काय गॅरंटी?
नाही.
पंजाबराव डखनी सांगू द्या, नाहीतर हवामानशास्त्र डिपार्टमेंटने सांगू द्या, पडेल याची गॅरंटी?
नाही सांगता
बर, एकदा पडायला लागला उघडेल ह्याची गॅरंटी आहे का?
नाही.
पडला तर जास्त पण पडायला सुरुवात होईल, नाही पडला तर.
उघडेल ह्याची गॅरंटी आहे का?
गॅरंटी नाही.
जर हा प्रोडक्ट आपल्याला दोन्ही कंडिशनमध्ये आपलं पीक वाचवतो. पाऊस जास्त झाला तरी वाचवतो, पाणी कमी पडलं तरी वाचवतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दुबार पेरणीपासनं आपल्याला हा प्रोडक्ट, एक प्रोडक्ट वाचवतो दुबार पेरणीपासून. दुबार पेरणी म्हणजे मागच्या वर्षी ऑलमोस्ट 90% महाराष्ट्रात दुबार पेरणी करावी लागली होती मागच्या वर्षी.